Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा विधानसभा क्षेत्रातील महाविकास आघाडीचे गुड्डू बोपचे यांच्या प्रचारार्थ मुंडीकोटात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नाना पटोले उपस्थित झाले होते. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून विजयी करण्याचे यावेळी नाना पटोले यांनी सांगितले. आरोग्य, शेती, रोजगार अशा अनेक विषयांवर भाष्य करून सरकारवर ताशेरे ओढले. या सभेला मोठ्या प्रमाणात नागरिकांनी हजेरी लावली होती.
आगळं वेगळं महत्व आहे आणि त्या आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यासाठी आगळं वेगळं महत्व आहे. आणि म्हणून गुड्डू बोपचे हे पन्नास हजाराच्या मताधिक्यापेक्षा जास्त मतानं निवडून आले पाहिजे. त्यांच्या तुतारी या चिन्हाला येत्या वीस तारखेला आपण मतदान करून त्यांना बहुमतानं निवडून द्यावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
हा एक मिनिट वाईट होते, मग बोलू आपण.
भाऊ, काय सांगाल, तुमच्या लढ्याला दोनदा आमदार असलेल्या व्यक्तीसोबत काय नेमकं तुमचं विजन राहणार?
मी आपल्या सगळ्या आतापर्यंत जेवढे मी भाषण केले आहे त्यामध्ये मी क्लिअर लोकांना सांगितलं आहे की विजय भाऊ रहांगडाले जे आहे दोन टर्मचे आमदार आहेत, दोन टर्मचे सभासद सभापती होते, पण त्यांना विधानसभेला घेऊन त्यांचं कुठलंही प्रॉपर नियोजन नाही आहे. ते फक्त आणि फक्त पैसे कमवण्यासाठी राजकारणात आले आहे. रोड, रस्ते, नालीशिवाय त्यांना काही दिसत नाही. मतदारसंघामध्ये अनेक समस्या आहेत. सगळ्यात पहिले सांगितलं आहे शिक्षणाची समस्या. यांचं सरकार जिल्ह्यात, यांचं ते स्वतः आमदार, सरकार महाराष्ट्रात, सरकार केंद्रात, याच्या सरकारनं देशातला लाखो शाळा बंद केल्या सरकारी. आमच्या महाराष्ट्र सरकारने जवळपास साठ हजार शाळा बंद केल्या. त्यामुळे हे जर शिक्षणासाठी उदासीन राहिले असते तर यांनी आपल्या जिल्हा परिषदमध्ये ठराव घेतला असता आणि यांनी विधानसभेत सांगितलं असतं की माझ्या जिल्ह्याचा याला विरोध आहे, पण यांनी कधी विरोध नाही केला. म्हणजे शिक्षण संस्था गव्हर्नमेंटच्या जिल्हा परिषद बंद करण्याला या आमदाराचा विरोध नाही आहे असं लक्षात. दुसरं, पूर्ण जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या सुखसोयी कशा आहेत मला माहीत नाही, पण गोंदियामध्ये, भंडारामध्ये, तुमच्यामध्ये, लाखनीमध्ये चांगल्या सुखसुविधा आहेत. पण माझ्या तिरोडामध्ये विधानसभेमध्ये दोन्ही हॉस्पिटल जे आहेत तिथं कुठलीही प्रॉपर सुखसुविधा नाही आहे. माझ्याकडे सी टी स्कॅनची व्यवस्था नाही आहे, माझ्याकडे सोनोग्राफीची व्यवस्था नाही, एम आर आयची व्यवस्था नाही. म्हणजे माझ्या ग्रामीण भागातील गरीब गरजू लोकांना जर सी टी स्कॅन करायचं असेल त्यांना कर्ज घेऊन सी टी स्कॅन, सोनोग्राफी करावं लागते. हे माझं एक हे राहणार आहे की मी जर उद्या आमदार झालो तर पहिल्या एक दीड वर्षामध्ये एक चांगलं हॉस्पिटल का तयार करून त्याच्यामध्ये सगळ्या सुखसुविधा उपलब्ध शासनाकडनं कशा होतील आणि गरीब लोकांसाठी निःशुल्क कशा होतील हे करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. म्हणजे शिक्षणासाठी हे उदासीन आहेत, आरोग्यासाठी हे उदासीन आहेत, हे आपण करणार आहे. आणि दुसरा सगळ्यात मोठा उद्योग माझा हे रोजगारला घेऊन माझ्या तिरोडामध्ये अदानीसारखा मोठा प्रोजेक्ट आहे. दुसरं काल रोहित दादा म्हणले की गुड्डू भैया मी तुम्हारे साथ में एक साथ में मिलके काम करेंगे.
माझा प्रयत्न पहिला असेल की कमीत कमी हे मोठे उद्योग आहेत ते आहेतच, पण लहान उद्योगाला चालना मिळण्यासाठी माझ्या तिरोडा आणि गोरेगावमध्ये दोन पुन्हा एम I D C आपण स्थापित करू आणि एक दोनशे तीनशे एकर जागा पुन्हा ऑक्युपाय करू आणि छोटे जे कुटीर उद्योग असतील, लघु उद्योग असतील, त्यांना ल-, मुलांना नवीन उद्योग टाकण्यासाठी आपण इथं प्रवृत्त करू, जेणेकरून बेरोजगारीचं काय जे हे आहे लोकां युवकांची ती कमी होईल, रेशिओ कमी होईल. चौथा मोठा माझ्या गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये आणि प्रॉपर माझ्या विधानसभामध्ये नागझिरासारखा मोठा टायगर रिझर्व अभयारण्य आहे, त्याला कुठंच वाव नाही आहे, कारण की गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये सोशल मीडियाचा काळ आहे. प्रमोशन जर आपण केलं असतं, गीरसारखा जंगलचा गुजरातमध्ये प्रधानमंत्री प्रमोशन करू शकतात, मध्य प्रदेशात त्यातले मंत्री प्रमोशन करू शकतात, पण आमच्या नागझिराचं का नाही? विदर्भात ताडोबाचं प्रमोशन होऊ शकतं, पण आमचं इथलं प्रमोशन नाही. जर उद्या आपण आमदार झालो तर आपण नागझिरा अभयारण्याचं एवढं चांगलं प्रमोशन करू की माझ्या मतदारसंघातील मुलांना इथं रोजगार उपलब्ध होईल, हॉटेल्स होतील, लहान हॉटेल, मोठे हॉटेल, मध्यमवर्गीय हॉटेल, इथं बाहेरचे प-, पर्यटक येतील, लहान सहान दुकान असतील, हॉटेल्स असतील, पानठेले असतील, अ, सायकल रिपेअरिंग, मोटर रिपेअरिंग, अनेक उद्योग असतात. जेव्हा पब्लिक येते तेव्हा लहानपासून मोठे सगळे उद्योगाला चालना मिळते आणि आपण आमदार झालो तर नागझिराला आपण इथं चांगल्या प्रकारे डेव्हलप करण्याचं काम करू. असे अनेक विषय आहेत आपण इथं करू शकतो.
अमरदीप बगडे, गोंदिया प्रतिनिधी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.